नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी कशी बनवायची हे बघणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर जवस पहिल्यांदा स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये काय आहे का बघितलं, स्वच्छ निवडून पाखडून मग आता हे जरा आपण गरम तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. चांगले खरपूस भाजून घेऊयात आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो, आपण हे जवस छान भाजून घेतलेले, त्यात आपण मिक्सरला बारीक करणार आहे. त्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं तर थोडंसं मीठ, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते. तर हे आपण मिक्सरला बारीक बारीक करून घेऊया हे वाटण सगळं. तर हे बघा मित्रांनो, आपली जवसाची चटणी रेडी झालेली आहे. या सगळ्यांनी खायला खूप छान पौष्टिक अशी जवसाची चटणी केसांसाठी सुद्धा खूप चांगली असते. तर या खायला सगळ्यांनी.